अनेक मान्यवरांच्या उपस्थित गुणवंत विद्यार्थ्यांचा व आई-वडिलांचा सोहळा संपन्न. महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघटना शाखा कारंजा लाड, जिल्हा वाशिम व स्वर्गीय आशादेवी चव्हाण बहुउद्देशीय संस्था यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमानाने स्थानिक महेश भवन, गायत्रीनगर, कारंजा लाड येथे 10वी व 12वीमध्ये प्रथम व द्वितीय आलेल्या व त्यांच्या आई वडिलांचा व तसेच पारितोषिक प्राप्त करणाऱ्या गुणवंतांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर महेश चव्हाण व स्वागत अध्यक्ष डॉक्टर निकिता चव्हाण हे होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. उद्घाटक म्हणून सचिव अमोल पाठणकर, गटशिक्षण अधिकारी श्रीकांत माने, वन पर्यटन केंद्राचे अमित शिंदे, महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष बंडूभाऊ इंगोले यांच्या प्रमुख उपस्थितीत जखाखान फिरोज शेकुलवाले, गजानन अहमदाबादकर व अन्य मंडळी मंचावर उपस्थित होते. यावेळी 10वी 12वी नंतरचे विश्व या विषयावर आशिष वानखडे, डॉक्टर महेश चव्हाण, अमोल पाठणकर, गजानन अहमदाबादकर, राजेंद्र शिंदे, श्रीकांत माने, अमित शिंदे इत्यादी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला गुणवंत विद्यार्थ्यांचे आई वडील, तालुक्यातील शाळेंचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग इत्यादी प्रतिष्ठित मंडळींची उपस्थिती होती. जिल्हा अध्यक्ष बंडू इंगोले यांनी प्रास्ताविक तर सूत्रसंचालन पापडे सर तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विजय भट सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता महाराष्ट्र बहुजन संघटनेच्या पदाधिकारी व सदस्य यांनी कठोर परिश्रम घेतले. कारंजा लाडवरून विजय खंडार, यशस्वी TV news.
हे महत्वाचं आहे की तुमचे टीचर्स कसे आहेत, तर त्या टीचर्सला मनपूर्वक खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स माझ्याकडून. त्यानंतर इथे उपस्थित सगळे विद्यार्थ्यांना माझ्याकडून बेस्ट विशेस आणि हार्टी कॉंग्रॅच्युलेशन्स. खूप खूप अभिनंदन की तुम्ही इतके चांगले मार्क्स स्कोर केले आहे. मी खूप जास्त याकरिता नाही सांगणार, कारण की आता तुमचा फक्त बेस तयार होत आहे. आपण सांगतो ना, तुमच्या घरी तुम्ही हा शब्द ऐकला असेल, तुमच्या आईबाबांनी सांगितलं असेल की आता तुझं बेस तयार झाले, आता आपल्याला याच्यावर आता छोटीशी झोपडी बांधायची आहे की आपल्याला मोठं 5-6 मजली घर करायचं आहे, हे आपल्यावर आहे की आपण कुठची मेहनत कशी घेतो आणि त्या बेसवर आपण काय बांधतो. तर आपल्याला त्याच्यावर छोटंसं घर बांधायचं आहे की मोठं महल बांधायचं आहे, हे आपल्याला त्या विचाराने. जर आपल्याला आयुष्यात विक्ट्री म्हणजे आपल्याला जर जिंकायचं आहे, विजयी व्हायचं आहे, तर व्ही फॉर जर विक्ट्री हवी असेल तर आपल्याला व्ही पासून विजन आणि व्ही पासून
युवकांचे प्रेरणास्थान असलेले डॉक्टर APJ Abdul Kalam या सर्वांना अभिवादन करतो. आणि आज आपण सर्व उपस्थित जे गुणवंत विद्यार्थी आणि त्यांचे आईवडील आणि त्यांच्या गुरुजनांचा गुणगौरव कार्यक्रम आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आयोजित केलेला आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या सर्वांना सुद्धा आमच्याकडून
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.